त्यांच्या प्रकरणावर अंजली दमानिया यांनी जे आरोप केले, विरोधी पक्ष म्हणून काँग्रेसची काय भूमिका आहे?
आमची सुरुवातीपासून एकच प्रतिक्रिया याच्यावर आहे की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये 65% भ्रष्टाचारी, ज्यांच्यावर खुनाचे आरोप आहेत, ज्यांच्यावर रेपचे आरोप आहेत, असे अनेक मंत्री आहेत. आणि जेव्हा 65% मंत्रिमंडळच हा जो भ्रष्टाचारी मंत्रिमंडळ असेल तर हा मंत्रिमंडळालाच बरखास्त केलं पाहिजे, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. आणि आम्ही विधानसभेमध्ये एक त्या धनंजय मुंडेचेच प्रश्न नाही, तर आम्ही त्या सगळ्या मंत्रिमंडळामध्ये जे काही मंत्री आहेत, ज्याला दागी शब्दाचा आपण म्हणतो, अशा सगळ्या मंत्र्यांच्या बद्दलचे पुरावे सहित आम्ही विधानमंडळामध्ये, विधानसभेमध्ये ही माहिती आम्ही मांडू आणि सरकारला त्याचं उत्तर द्यावं लागेल.
ओबीसी म्हणून मला टार्गेट केलं जातं असं धनंजय मुंडे म्हटले. तुम्हाला असं वाटतं का की ओबीसी म्हणून त्यांना टार्गेट केलं जात आहे किंवा राजीनामा मागितलं जात आहे?
आणि महाराष्ट्रामध्ये ओबीसीची परिस्थिती फार वाईटच आहे. ओबीसीची मतं भाजप घेते, पण सातत्यानं ओबीसीवर अत्याचार करते. हे आम्ही जेव्हा म्हणत होतो तर तो आरोप होता. आता त्या मंत्रिमंडळातलाच मंत्री मी ओबीसी आहे म्हणून मला टार्गेट केलं जाते असं म्हणत असेल तर आम्ही केलेले आरोप ते सत्य आहेत. त्याच्यामुळे ओबीसीच्या मुलांच्या स्कॉलरशिप असतील, ओबीसीच्या राजकीय आरक्षणाचा प्रश्न असेल, ओबीसीच्या आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती याचा विषय असेल, त्याबद्दल भाजप मुद्दामून दुर्लक्षित त्या ओबीसी समाजावर करते असं सातत्यानं आपण पाहतोय. आणि त्यामुळे ओबीसी समाज भाजपने त्याला सातत्यानं टार्गेट केलेला आहे, त्याच्या विरोधात सातत्यानं भाजप राहिलेली आहे. हे या मंत्रिमंडळातला मंत्री ज्या पद्धतीनं धनंजय मुंडे आपली भूमिका मांडते आहे ते आपल्याला स्पष्ट होत आहे. याच्या पहिले छगन भुजबळांनी आपली भूमिका मांडली आणि ओबीसीचं नेतृत्व करणारं छगन भुजबळासारखं एक ज्येष्ठ नेतृत्व त्यांनाही कसं अपमानित केलं हे आपण पाहिलं आणि त्यांनी पण ती भूमिका मांडलेली आहे. त्यामुळे भाजप सातत्यानं ओबीसीच्या विरोधात राहिलेली आहे हे इथून स्पष्ट होतं.
कुठेतरी छगन भुजबळ हे भाजपच्या वाटेवर अशी चर्चा आहे, काय वाटते? कारण तिथून
मला कोण कोणत्या पक्षात जातो तो मुद्दा नाही आहे. या मंत्रिमंडळातला एक मंत्री जेव्हा ओबीसीला टार्गेट केलं जातं अजून सांगत असेल तर आम्ही कालपर्यंत जे सांगत होतो ते आरोपामध्ये त्यांच्याच मंत्रिमंडळातला मंत्री म्हणत असेल तर हे तथ्य निघालेलं आहे.
प्रकाश आंबेडकरांनी ज्या पद्धतीने युक्तिवाद केला आहे, मतदान वाढलं शेवटच्या तासामध्ये, तुमची लढाई वेगळी सुरू आहे, त्यांची लढाई वेगळी सुरू आहे. काही या संदर्भात काही प्रकाश आंबेडकरांशी तुमचा विषय एकच असल्यामुळे काही भेटभेट होणार आहे का?
नाही, अजून कुठली भेटीचा प्रश्न नाहीये. आपण पाहिलं असेल की congress पक्षाने जेव्हा महाराष्ट्रातल्या निवडणुका झाल्यानंतर जी मी स्वतः पत्रकार परिषद पहिली घेतली होती त्याच्यातच आम्ही सांगितलं होतं की आमचं ईव्हीएमवर ऑब्जेक्शन नाही, आमचं ऑब्जेक्शन मताधिक्य जे वाढवलं गेलेलं आहे शेवटच्या दिवसापर्यंत ते कसं वाढलं, कुठले लोक आहेत हे, महाराष्ट्राची लोकसंख्या जेवढी नाही रोडवाली त्याच्यापेक्षा जास्त ती संख्या आली कुठून, हे निवडणूक आयोगाने स्पष्ट करावं.
पण राहुल.
त्याचप्रमाणे संध्याकाळच्या 6 वाजताच्या नंतर झालेली 76.5 लाख मतं हे कुठल्या बूथवर झाली याचे व्हिडिओ फुटेज आम्हाला उपलब्ध करून द्यावे अशी आम्ही निवडणूक आयोगाकडे मागणी केली. पण निवडणूक आयोगाला जेव्हा मागणी आम्ही केली तर भाजपवाल्यांच्या पोटात दुखलं. आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतो तर भाजपवाले आमच्यावर टीका करतात. याचा अर्थ निवडणूक आयोगाने भाजपला मदत केली आहे का, हा प्रश्न निर्माण होतोय. राहुल गांधीजींनी काल जेव्हा लोकसभेमध्ये हा विषय मांडला.